नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी रा रानटी नालीची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी विशेषतः आहे ना तल्याच्या शेजारी, म्हणजे कुठल्या पण ओला ओला जिथे असेल ना नदी किंवा तल्याच्या ठिकाणी तर ही भाजी मिळते. हे बघा, हे त्याचं पान आहे. ही अशा प्रकारची भाजी असते, एकदम वेल वेल असते, इकडून त्याला मुलं सुटतात आणि मग ती वाढत वाढत जाते. तर ती भाजी खूप कमी प्रमाणात आमच्याकडे मिळते, म्हणजे ज्या ठिकाणी तळे वगैरे असतात तर त्या ठिकाणी ही भाजी मिळते. तर आता आपण आहे ना ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे हे जे देठ आहे ना हे एवढं घ्यायचं नाही आपल्याला, कारण मग ती भाजी आहे ना अशी चोथा चोथा लागते. त्यापेक्षा आपण याची पानं काढून घेणार आहोत आणि मग ती पाण्यामध्ये टाकून धुवून घ्यायची आणि मग कापून घ्यायची. तर मी हे असं पाण्याची काढून घेते, हे बघा, आणि हे देठ टाकून द्यायचं. तसंच बाकीचं पण मी करून घेते. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा, म्हणजे आपल्याला एकमेकांशी संवाद साधता येईल. आणि माझ्या रेसिपीज नक्कीच ट्राय कर करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण गावठी गावरान पद्धतीच्या रेसिपीज आहेत, त्याच्यामुळे खूप सोप्या आणि साध्या पद्धतीत आहेत. ज्यांच्याकडे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत तर त्या करू शकता तुम्ही घरी. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी पूर्ण धुवून झालेली आहे. खूप जास्त क्वांटिटी होती आणि आता ती कमी झालेली आहे. तर मी ही भाजी कापून घेते पटकन. कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल आणि कांदा आधीच टाकून ठेवलेला आहे. आता गॅस लावलेली आहे मी आणि ही रेसिपी पूर्णतः गॅसवर बनवणार आहे, कारण झटपट बनवायची आहे, त्याच्यामुळे लवकर करायची आहे. ही हाय फ्लेमवर मी ठेवलेला आहे आणि आता कांदा मस्त शिजला की याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेणार आहोत. हे बघा, मस्त कांदा आता त्याच्यामध्ये शिजेल. तर माझ्या रेसिपीज तुम्ही चॅनल जर चाचपडलं तर तुम्हाला समजून जाईल. खूप काही जास्त इन्ग्रेडियंट्स वापरून त्या रेसिपी बनवतो असं नाही. ज्या घरातल्या घरात ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या गोष्टींपासूनच मी भाज्या किंवा काही गोष्टी बनवते. तर तुम्ही या रेसिपी जर घरच्या घरी बनव बनवणार असाल आणि खूप कमी साहित्यात बनवत असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशाच रेसिपीज मी आणणार आहे. आणि गावातल्या व्हिडिओ, गावातलं राहणीमान या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा हळद आणि तर इथे मी गॅस हाय फ्लेमवरच ठेवलेली आहे, ती आता मी लोमध्ये ठेवणार आहे जेणेकरून मला भाजी टाकता येईल. तर ही भाजी आपण टाकून घ्यायची आहे. तर आता पावसाळी भाज्या म्हणजे काय, नालीची भाजी, दिंड्याची भाजी किंवा टाकला, तेरा भाजी, तर ह्या अशा वेगवेगळ्या भाज्या पावसाळ्यामध्ये मिळतात आणि सीझनल असतात, त्याच्यामुळे ह्या भाज्या खाव्यात, त्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. म्हणून आम्ही ह्या भाज्या नेहमी पावसाळ्यात खातो, कारण वर्षातून ही भाजी मिळते. नालीची भाजी समजा असते, जिथे पाण्याचं ठिकाण आहे तिथे तुम्हाला ही भाजी मिळून जाते. पण तेरा किंवा दिंड्याची भाजी किंवा कंटोली, कंटोली तर सगळ्यांना माहिती असतील, मार्केटला येतात, किंवा शेवलांची भाजी, तर ह्या गोष्टी मिळतात सीझनल, त्याच्यामुळे त्या गोष्टी खायच्या. आता इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडा हातावरून पाणी असं टाकेन म्हणजे अंदाज येऊन जाईल. मी दोन फक्त अशा ओंजलीमध्ये तीन पाण्याच्या टाकलेल्या आहेत. आता आपण झाकण ठेवायचं आहे, एकदा परतवून घेते. आणि जर फ्लेम बोललात तर मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. भाजी तुम्हाला अंदाज येऊन जाईल, शिजते, जशी पालेभाजीची भाजी करतात सेम तशीच भाजी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कशी भाजी करायची काय करायचं गरज नाही, आणि आपली व्हिडिओ आहेच. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर गॅस ठेवणार आहे आणि आपण दहा ते पंधरा मिनटं ह्याला शिजवून घेऊ. थोडा वेळ झाकण टाकून बघू, झाकण उघडून बघू की शिजला आहे की नाही भाजी. जर भाजी शिजली असेल तर मग पाणी वगैरे हे झालं, आटून झालं की मग आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर अतिउत्तम लागते, अगदी जशी आपण पालेभाजी खातो तशीच लागते. आणि तुम्ही ही भाजी जर गरमागरम खाल्ली तर खूप चवीला लागते, त्याच्यामुळे ही भाजी नक्की ट्राय करा. जर भाजी जमत नसेल, आपली व्हिडिओ पूर्णपणे बघा म्हणजे तुम्हाला समजून जाईल. स्टेप बाय स्टेपच सांगितलेलं आहे, जास्त काही याच्यामध्ये एफर्ट्स नाही आहेत आणि नॉर्मल भाजी पालेभाजीसारखीच बनवायची आहे.
तर आपण ही शिजवून घेऊयात. तर ही भाजी झालेली आहे, खूप कमी क्वांटिटी झालेली आहे कारण शि तर ही नालीची भाजी तयार झालेली आहे. खूप कमी क्वांटिटी झालेली आहे कारण भाजीच कमी होती, नंतर ती शिजल्यामुळे ती अजून कमी झाली आणि एकदम रसा वगैरे आटलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे आपली भाजी. तर तुम्ही सुद्धा खायला या.